अहो, पावसाळा म्हटलं की काहीतरी कुरकुरीत गरमागरम खाण्याची इच्छा तर सगळ्यांना होत असते. आज आपण पाहणार आहोत मुगाचे कुरकुरीत भजी कसे बनवायचे ते. वेगवेगळ्या प्रकारचे भज्यांचे प्रकार आपल्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी अपलोड झालेले आहेत, तुम्ही ते सुद्धा जरूर पहा. तर या ठिकाणी आज आपण बनवणार आहोत मुगाचा छान असा पकोडा. उत्तर भारतामध्ये याला mangode म्हणतात किंवा काही ठिकाणी मूग का पकोडा म्हटलं जातं किंवा मूग वडा सुद्धा म्हटलं जातं. नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहूया मुगाचे कुरकुरीत भजी कसे बनवायचे ते. पहिल्यांदा 1 कप एवढी मुगाची डाळ घ्यायची आहे. आपली नेहमीची रेग्युलर जी साल काढलेली डाळ असते अशी पिवळी छान बघून मुगाची डाळ घ्यायची आहे, स्वच्छ करून घ्यायची. आता याला आपल्याला 2 वेळा धुवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण पुरेसं पाणी घालून पहिल्यांदा एकदा आपण याच्यातलं पाणी काढून टाकायचं आणि परत एकदा यामध्ये पाणी घालून परत एकदा आपण याला हाताने चोळून छान धुवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मुगाची डाळ आपण छान धुवून घेतली तर याच्यातली संपूर्ण जे पावडर वगैरे लावून ठेवलेली असते तर ती निघून जाते आणि मूग डाळ एकदम स्वच्छ होते. तर आपण अशाच प्रकारे मुगाची डाळ स्वच्छ करून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला पुरेसं पाणी घालून याला 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तर यासाठी मी 1 ग्लासभर पाणी यामध्ये घातलेलं आहे. 1 कप एवढी आपली डाळ आहे, त्यामुळे याला 1 ग्लास पाणी पुरेसं होतं. आता झाकून ठेवूया आणि 4 ते 5 तासांसाठी याला भिजत ठेवूया. आता 4 ते 5 तास झाल्यानंतर आपण याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि आता ही डाळ आपल्याला जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. वाटताना एकदम सॉफ्ट अशी वाटायची नाही किंवा एकदम बारीकही वाटायची नाही, तर थोडीशी रवाळ अशी वाटून घ्यायची आहे. म्हणजे याचे भजी छान कुरकुरीत होतात. एकदम जर आपण बारीक डाळ वाटून घेतली तर भजी कुरकुरीत होणार नाही, त्यामुळे थोडंसं डाळ वाटताना आपण काळजीने वाटायची.
तर डाळ वाटत असतानाच आपण यामध्ये आलं घालायचं आहे. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि त्याचसोबत आपण तिखटपणासाठी 2-3 हिरव्या मिरच्यासुद्धा यामध्ये घालायच्या, म्हणजे डाळीसोबत आलं आणि मिरची व्यवस्थित वाटली जाते.
आणि आपण याचं वाटण करताना अजिबात सुद्धा पाणी घालायचं नाही, म्हणजे हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं कन्सिस्टन्सीला तयार होतं. तर पहा, आता आपण डाळ छान वाटून घेतलेली आहे. तर या प्रकारे पहा, एकदम अशी जाडसर आपण रवाळ टेक्स्चर असलेली डाळ वाटून घ्यायची आहे. तुम्ही हाताने पाहिलं तर यामध्ये थोडेसे आपल्याला हे जाडसर कण वाटत आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला डाळ ही वाटून घेताना घ्यायची आहे. तर आपण एका बाउलमध्ये, ज्या बाउलमध्ये आपण डाळ भिजत घातली होती त्याच बाउलमध्ये आता ही वाटलेली डाळ सुद्धा काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला पुढचं साहित्य मिक्स करायचं आहे. तर डाळीला छान टेस्ट येण्यासाठी आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून यामध्ये घातलेला आहे.
आता त्याच सोबत आपल्याला यामध्ये घालायचे आहेत काही मसाले. तर मसाल्यांमध्ये पहिल्यांदा मी घालत आहे 1 चमचा एवढा ओवा. ओवा घालताना हातावरती क्रश करून यामध्ये घालायचा, म्हणजे ओव्याची चव ही संपूर्ण भज्यामध्ये छान उतरते. तर अशा प्रकारे हातावर छान चोळून चोळून घ्यायचा आणि त्यानंतरच यामध्ये आपण घालणार आहोत. तर या प्रकारे पहा, 1 चमचा ओवा मी तुम्हाला क्रश करून दाखवला आणि त्यानंतर आपण याला व्यवस्थित असं कांद्यावरती मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा एवढं जिरं घालायचं आहे. तर हे अखंड जिरं आहे. त्याचबरोबर 2 चमचे एवढे आपल्याला धना पावडर घालायचे आहे. तर या ठिकाणी धने पावडर करून घ्यायची नाहीये, तर थोडीशी जाडसर वाटलेले धने घालायचे आणि त्याचबरोबर आपण भाजलेले जिऱ्याची पूड सुद्धा घालायची आहे अर्धा चमचा. आता चवीप्रमाणे मीठ घालूया. तर या ठिकाणी मी 1 चमचा एवढं मीठ घातलेलं आहे.
आता आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. तर अर्धी वाटी एवढं बेसन पीठ यामध्ये घालायचं, म्हणजे आपल्या मुगाच्या डाळीला छान बाइंडिंग येतं. तर या प्रकारे पहा 2 ते 3 टेबलस्पून म्हणजेच अर्धी वाटी एवढं आपण बेसन मिक्स केलेलं आहे. आता 1 चमचा एवढं लाल तिखट घालूया. तर लाल तिखट घातलं की आपल्या भज्यांना रंग सुंदर येतो. आणि यामध्ये आता आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. 2 ते 3 टेबलस्पून एवढी कोथिंबीर घालायची किंवा वाटीने मोजली तर अर्धी वाटी एवढी कोथिंबीर यामध्ये आपल्याला घालायची आहे. आता भज्यांना छान कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण 1 चमचाभर यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि त्याचसोबत आपण 1 टेबलस्पून एवढं तेलसुद्धा घालायचं आहे. तर हे कच्चं तेलच घालायचं, गरम तेल घालण्याची गरज नाही. आता सर्व साहित्य एकत्र करून घेऊया, एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालण्याची आपल्याला अजिबात गरज पडत नाही, कारण जे डाळीमध्ये ओलावा आहे त्यामध्ये आपलं संपूर्ण साहित्य व्यवस्थित बसलं जातं. संपूर्ण साहित्य असं एकजीव होतं, व्यवस्थित असं बसलं जातं. त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी आपल्याला यामध्ये वापरण्याची अजिबातसुद्धा गरज पडत नाही. तर पहा, सर्व साहित्य आपण आता व्यवस्थित असं हलवून घेऊया आणि एकत्र करून घेऊया. आणि आता हे भज्याचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. याला झाकून आपण 2-3 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण तेल तापवून घेऊया. तर पहा, तेलसुद्धा छान तापलेलं आहे. आपण आता मुगाचे भजी यामध्ये व्यवस्थित असे सोडून घ्यायचे आहेत. गोल गोल आकाराचे भजी आपण बनवणार आहोत, त्यामुळे हातामध्ये असं छान त्याला आकार देऊन घ्यायचा आणि एक एक करून भजी आपण व्यवस्थित सोडून घ्यायचा आहे. तर एका वेळेला आपण 7 ते 8 भजी सोडून घ्यायचे, एकदम जास्त भजी सोडायचे नाहीत कारण ते एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण अशी कढई घेतानाच पसरट घ्यायची, म्हणजे यामध्ये आपण एका वेळेला 7 ते 8 भजी सोडू शकतो. तर या प्रकारे पहा, मी गोल गोल असे भजी सोडून घेतलेले आहेत, 7 ते 8 भजी सोडलेले आहेत. आता पहिल्यांदा लगेचच याला उलटवायचं नाही, 2-3 मिनिटासाठी अगदी मीडियम फ्लेमवर याला छान भाजू द्यायचं एका बाजूने आणि त्यानंतर आपण उलटवून घेऊन परत याला व्यवस्थित असं सर्व बाजूनी फिरवून फिरवून तळून घ्यायचं आहे. तर पहिली बॅच तळण्यासाठी मला 3 ते 4 मिनटं लागलेली आहेत. आपण गॅस एकदम हाय ठेवायचा नाही, कारण भजी तर बाहेरून क्रिस्पी होतात परंतु आतून मग कच्चे राहू शकतात, त्यामुळे हाय फ्लेमवर आपण भजी नाही तळायचे. मीडियम फ्लेम ठेवूनच आपण सर्व बाजूनी अशा प्रकारे जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तशा प्रकारे आपण हलवून हलवून सगळ्या बाजूनी तांबूस रंग येऊपर्यंत भजी तळून घ्यायचे आहेत. तर यापूर्वी मी पालकाचे भजी कसे बनवायचे, त्यासोबत पुदिना चटणी कशी बनवायची हे व्हिडिओसुद्धा शेअर केलेले आहेत, तुम्ही ते सुद्धा जरूर पहा. ते भजीसुद्धा खूप चवीला सुंदर होतात. तर पहा, आता आपल्या मुगाच्या भज्यांना छान असा तांबूस रंग चढायला लागलेला आहे. आता या स्टेजला आपण याला व्यवस्थित असं नितळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका टिश्यू पेपरवर आपण याला काढून घेणार आहोत. तर पहा, तांबूस रंग किती सुंदर दिसत आहे आपले भज्यांना. आणि आता हे सगळे नितळून घ्यायचे व्यवस्थित आणि आता आपण एका टिश्यू पेपरवर याला काढून घेऊया. तर आता आपण दुसरी बॅचसुद्धा याच पद्धतीने सोडून घ्यायची आहे. जर तुम्हाला पीठ थोडंसं पातळ वाटलं तर तुम्ही यामध्ये 1 चमचा बेसन वाढवू शकता, कारण काही वेळेला डाळ वाटताना आपल्याकडून जास्त पाणी राहण्याची शक्यता असते, त्यामुळे आपलं बॅटर थोडंसं लूज होऊ शकतं. तर असं काही लूज बॅटर झालं तर घाबरण्याची काही गरज नाही. आपण यामध्ये 1 किंवा 2 चमचे एवढं बेसन वाढवायचं, म्हणजे पिठाला कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट येते आणि आपण सहज अशी गोल गोल आकाराची भजी तेलामध्ये सोडू शकतो. तर या प्रकारे पहा, दुसरीसुद्धा बॅच मी सोडून घेतलेली आहे आणि आता आपण मीडियम फ्लेम ठेवूनच याला छान असं तांबूस रंगावर तळून घ्यायचं आहे. आता तळण्यासाठी आपल्याला 3 ते 4 मिनटं लागू शकतात. तर गॅस अजिबातसुद्धा हाय करायचं नाही, म्हणजे भजी आतपर्यंत असे तळले जातात आणि त्याला क्रिस्पीनेस चांगला येतो, कुरकुरीत असे भजी राहतात आपले. तर पहा, सुंदर असा तांबूस रंग यायला लागलेला आहे. आता आपण या भज्यांनासुद्धा काढून घेऊया. दुसरी बॅचसुद्धा तळायला मला 3 ते 4 मिनटं लागलेली आहेत. आणि याच प्रकारे आपण उरलेले सगळे भजी आता तळून घेणार आहोत. आणि भजी सर्व करताना पुदिना चटणीबरोबर सर्व करायचे, कारण हे भजी पुदिना चटणीबरोबर अगदी अप्रतिम लागतात. किंवा तुम्ही टोमॅटो केचपसोबतसुद्धा याला सर्व करू शकता, किंवा कुठल्याही प्रकारची चटणी नसेल तरी हे भजी असेच खाल्ले तरीसुद्धा खूप चवीला मस्त लागतात. तर पहा, आपली दुसरी बॅचसुद्धा तळून झाली आहे, काढून घेऊया. मस्त असे कुरकुरीत मुगाचे भजी आता सर्व करूया. वा, मस्त असे गरमागरम भजी आणि चहाचा 1 कप असल्यानंतर आणखीन काय पाहिजे. पहा, आपले भजी किती छान तळले गेलेत, आतमधून असे छान मऊसूद झालेत आणि बाहेरून एकदम क्रिस्पी आहेत. आता आपण पुदिना चटणीबरोबर याला सर्व करूया.
तर या प्रकारे पहा पुदिना चटणी आणि केचपसोबत आपण गरमागरम भजी असे सर्व करायचे आहेत. सोबत तुम्हाला चहा किंवा कॉफी आवडत असेल तर तेही सुद्धा तुम्ही याबरोबर सर्व करू शकता. तर या पावसाळ्यामध्ये पडत्या पावसासोबत एन्जॉय करा गरमागरम मुगाचे भजी. आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा आणि रेसिपी जरूर एकदा बनवूनसुद्धा पहा. बनवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे भजी इतके टेस्टी होतात की एकदा बनवले तर तुमच्या घरचे तुम्हाला सतत अशाच प्रकारच्या भज्यांची मागणी करतील. पुदिना चटणी कशी बनवायची याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याचसोबत आय बटनमध्ये सुद्धा आहे, ते सुद्धा पहा. रेसिपी कशी वाटली, आवडली ना? मग लवकर लाईक करा आणि पटकन या रेसिपीला भरपूर शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.
भेटूया आपण अशीच खुसखुशीत आणि खमंग रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एन्जॉय करत राहा मुगाचे भजी आणि पाहत राहा Jyoti's Paripoorn kitchen.
Thank you for watching. Take care and bye bye.